जयसिंगपूर येथील राजीव गांधी नगर झोपडपट्टी धारकाकडून आमदार यड्रावकर व किंग मेकर संजय पाटील यड्रावकर यांचा जाहीर नागरी सत्कार ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते संपन्न झाला. पंढरपूरहून तयार करून आणलेला गुलाब व तुळशीचा हार अर्पण करून हा सत्कार करण्यात आला. जिद्द, चिकाटी आणि पाठपुराव्यासह आपल्या प्रयत्नात यशस्वी होणारे म्हणजे संजय पाटील यड्रावकर. जोपर्यंत झोपडपट्टी नियमितकरण होत नाही तोपर्यंत वार्ड नंबर 4मधून निवडणूक लढवणार नाही अशी घेतलेली शपथ पूर्ण झाली. आता राजीव गांधीनगरमधील जनतेच्या प्रेमापोटी व मतदारांच्या मागणीनुसार संजय पाटील यड्रावकर राजीव गांधीनगरमधूनच निवडणूक लढवणार आणि जयसिंगपूर शहराला सिंगापूर बनवण्याचे कार्य आपल्या बालेकिल्ल्यातून करणार असल्याचे संजय पाटील यड्रावकर यांनी जाहीर सत्काराच्या वेळी सांगितले. या ठिकाणी अशी चर्चा होत होती की जे राजीव गांधी नगरच्या मतदारांची मते घेऊन निवडून येतात आणि ते निवडून आल्यानंतर मतदारांची वर्दळ नको म्हणतात, त्यांना राजीव गांधी नगरचे मतदारच या वर्दळीतून बाहेर काढणार असल्याची चर्चा मतदारातून होत आहे. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.
आजच्या या राजीव गांधी नगरच्या सत्काराप्रसंगी की आपलं घर, आपण जे राहतोय, आपण इथं काबाड कष्ट करून ज्या मातीमध्ये इथं आपण घर बांधलं, तिथं आपण राहतोय, ते घर आपल्या नावावर होण्यासाठी आपण जो प्रयत्न 50 वर्ष करत होतो तो खऱ्या अर्थानं खरोखर उतरवण्यामध्ये, म्हणजे आत्तापर्यंत स्वप्न बघत होतो पण खऱ्या अर्थानं आपल्याला ते आपल्या नावावर करून देणारे आमचे नेते सन्माननीय राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब आज इथं स्टेजवर उपस्थित आहेत. निश्चितपणे त्यांच्या सत्काराच्या निमित्तानं आपण सगळे एकत्रित आलो. मगाशी आपण ह्या सर्व गोष्टी करत असताना गेले 50 वर्ष आपण सर्व नागरिक या शहरामध्ये आलो, या शहरामध्ये कष्ट केले, या शहराला घडवण्यामध्ये आपला सुद्धा खूप मोठा योगदान आहे. मग ते तंबाखूच्या व्यवसायामध्ये असू दे किंवा वेगवेगळ्या व्यवसायामध्ये, किंबहुना पहिल्यांदा प्रथमतः आपण तंबाखू आणि धान्याच्या व्यवसायातनं वरती आलो, त्याच्यानंतर वेगवेगळ्या माध्यमातून आपण या नगरीचं विकासामध्ये एक खूप मोठं योगदान आपण सर्वांनी या झोपडपट्टीच्या माध्यमातून, म्हणजे आपण स्वतः काबाड कष्ट आपल्या म्हणजे छत नसताना सुद्धा आपण पाणी सोसलं, ऊन सोसलं, वारा सोसला, पाऊस सोसलं आणि हे सगळं करत असताना हे सगळं करून आपण गावाच्या मदतीसाठी आपण इथं येऊन राहिलो, वास्तविक झालो. हे सगळी जागा ही सरकारी होती आणि त्या माध्यमातून आपण येत गेलो, आपल्याला कामं मिळत गेली आणि त्या माध्यमातून ही राजीव गांधी नगर जवळजवळ 10-12 एकरची ही झोपडपट्टी झाल्यासारखी झाली. आणि किंबहुना कालांतरानंतर आपण हे सगळं करत असताना आपण जो विकास केला, आपण जे काबाड कष्ट केलं, त्यातनं पैसे वाचवले, त्यातनं आपल्याला जे छत नव्हतं त्याला छत देण्याचं काम केलं, ते पैसे वाचून आपण आपलं आपलं छत बांधलं, आपलं आपलं कॉन्क्रीटची घरं केली आणि चांगल्या पद्धतीनं आज आपण इथं उदरनिर्वाह करतो. किंबहुना आज गावातल्या घरांच्या पेक्षा सुद्धा चांगले स्लॅबची घरं इथं राजीव गांधी नगरमध्ये झालेत असं म्हटलं तरी काय वावगं होणार नाही. मग एक आमच्यासारख्या कार्यकर्त्यांसमोर प्रश्न होता की आपण झोपडपट्टी नियमित करतोय म्हणजे काय? किंबहुना साहेबांच्याकडे शिंदे साहेब आलते आणि आपल्या अवचित नगरचा काही पार्ट बघण्यासाठी ते इथं आले की हे झोपडपट्टी रिनोव्हेशन करलेत किंवा नावावर करून द्यालेत म्हणजे काय? खास करून इथं अप्पर जिल्हाधिकारी साहेब आलते आणि त्यांनी झोपडपट्टी हे नाव ऐकून तिथं जाऊन त्यांची अपेक्षा काहीतरी वेगळी होती आणि अवचित नगरमध्ये जाऊन बघून आल्यानंतर ते म्हटले हे काय मी करून देऊ शकत नाही, कारण इथं तर सगळे बंगले झालेत, झोपडपट्टी रिनोव्हेशन आपण या माध्यमातून करू शकतो. पण असे असे सुद्धा प्रकार झाले. तिथं सुद्धा साहेबांनी त्यांना समजून सांगितलं की हे करणं का गरजेचं आहे आणि का कुठल्या माध्यमातून करतोय. आणि तिथल्या सुद्धा प्रकरणांनी साहेबांच्या म्हणण्यानुसार तिथले सुद्धा काही प्रकरण त्यांनी मंजूर करून दिले. तो पहिला पाऊल होता आपला की झोपडपट्टी रिनोव्हेशन हाय तसं हाय त्या नावावर करण्याच्या दृष्टिकोनातनं जयसिंगपुरात सन्माननीय यड्रावकर साहेबांच्या सहकार्यानं पहिल्यांदा आपण झोपडपट्टी आहे तशी नावावर करून दिली आणि सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या सहकार्याने आणि यांच्या कार्यक्रमामध्ये त्याचे जवळजवळ 6 प्रॉपर्टी कार्ड आपण वाटले. आज सुद्धा आपण बघितले जवळजवळ 26 प्रॉपर्टी कार्ड त्यामधले आज सुद्धा ऑनलाईन मिळतात. आत्ता सुद्धा कोणाकडे मोबाईल असेल त्यांनी काढून बघावं. मगाशी उल्लेख झाला, दोघा तिघांनी सांगितलं, अमरने सांगितलं, होणार नाही होणार, काय होणार, हे होणार ते होणार. माझं चॅलेंज आहे कोणाला पण की आज त्या सुद्धा प्रॉपर्टी कार्डांचं जर प्रॉपर्टी कार्ड आणि नाव बघितलं तर निश्चितपणे त्यांच्या नावावर त्यांनी राहतात, तिथं प्रॉपर्टी कार्डावर त्यांचं नाव आहे. हे आज सुद्धा कुणाच्या पण मोबाईलवरून आत्ता इथे काढून बघितला तर निश्चितपणे त्यांचं नाव निघेल. त्याच पद्धतीनं आपण आमच्यासारख्या कार्यकर्त्याला वाटत होतं किंबहुना आम्ही सुद्धा जवळजवळ 2001 पासून या झोपडपट्टीचं नेतृत्व करतोय. साहेबांनी नेतृत्व केलं जवळजवळ त्याच्या अगोदर जवळजवळ 10-15 वर्ष अगोदर साहेबांनी 5 वर्ष या झोपडपट्टीचं नेतृत्व केलं. निश्चितपणे कायमचा अडचण येत होती की हे झोपडपट्टी रेग्युलर करण्यामध्ये कसं आपण मार्ग काढू शकतो आणि हे कसं आपण सगळ्यांच्या नावावर करून देऊ. आणि हे ह्या सगळ्या गोष्टी करत असताना नगरपालिकेला सुद्धा खूप मोठ्या अडचणी होत्या. त्या सगळ्या करणं, त्याचे लेआउट्स करणं, त्याच्या माध्यमातून सगळं तयार करणं, तिथं तिथं ओपन स्पेस सोडणं, रोडच्या बाबतीत वेगवेगळे निर्णय घेणे, हे सगळं करत असताना आपण वेगवेगळ्या काही अवचित नगरमधलं सुद्धा ज्यावेळी करताना तिथं आपण 4-4 5-5 मीटरची सुद्धा रोड करून त्याचे खास बाब म्हणून परमिशन घेतले. पण अशा सगळ्या अडचणीच्या काळामध्ये आपण सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं आम्हाला सुद्धा नेतृत्व करायची संधी दिली, साहेबांना दिली, मला दिली. किंबहुना 2001 पासून जवळजवळ 2 ते 3 टर्म मला सुद्धा आपण सगळ्यांनी सहकार्य करून इथं निवडून दिलं. आणि मागच्या वेळीच मी मोरे साहेब होते किंवा आपल्या झोपड म्हणजे या राजीव गांधी नगरमधले सर्व आपले युवक कार्यकर्ते होते, मी त्यांना मागच्या इलेक्शनच्या मागच्या वेळी सांगितलं होतं की ही माझी शेवटची टर्म जो इकडनं राजीव गांधी नगरमधनं असेल आणि ज्यावेळी झोपडपट्टीचा प्रश्न मिटेल त्याच्यानंतरच मी झोपड म्हणजे इकडं राजीव गांधी नगरमध्ये इलेक्शनला राहील, हा सुद्धा शब्द मी दिलेला होता. आणि म्हणूनच मागच्या वेळी मी इलेक्शन 2016ला खालनं गावातनं लढली, इथनं लढलं नव्हतं. पण इथनं लढायची खूप इच्छा आहे, कारण खूप मोठं सेव्हिंग इथनं होतंय. तर 1 रुपये येत असेल तर इथं फक्त 10 रुपयात इलेक्शन होते. किंबहुना आपल्यावरचं जे प्रेम आहे, आपण कोणीही पैशाच्या माध्यमातून इथलं मत मोजलं जात नाही, किंबहुना प्रेम आणि ह्या सगळ्या दृष्टिकोनातून आपण विचार करून, कारण माझी ज्यावेळी पहिला इलेक्शन होती त्यावेळी कित्येक घरांनी ते पैसे परत आणून सुद्धा दिलेले आहेत. अशा प्रकारचं आपलं प्रेमाच्या दृष्टिकोनातून काम करणारं हे राजीव गांधी नगर आहे, हे सुद्धा मला इथं अवश्य उल्लेख करायला लागेल. म्हणूनच 2016ची इलेक्शन मी खाल्ल्या 2 नंबर वार्डातनं लढवली.